सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं गुरुदेव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम पूजावा श्री गणपती धन्यते भारतीय संस्कृती. श्री गणेशाला वंदन करून आज जाधव आणि भोसले या कुटुंबियांच्या विवाहाप्रसंगी आपल्या सर्वांचं मी निवेदक anil savalepatil मनपूर्वक स्वागत करत आहे. मंडळी, मंगळसूत्राच्या नाजूक धाग्यात नववधू जोडवी घालून, आपुलकीचा चुडा भरून, माहेरचा उंबरठा ओल्या हळदीच्या पावलांनी उलटून, पित्याच्या भरजरी मायेचा शालू नेसून, आईच्या कौतुकाची लेणी लावून, भाऊ बहिणीच्या प्रेमाची शाल पांघरून, चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी क्षितिजा, चिरंजीव प्रतीक यांच्याबरोबर विवाहबद्ध होत आहे. असा हा मंगलमय क्षण म्हणजेच हा विवाह सोहळा. मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या वतीनं करत असताना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सहकार, औद्योगिक, कृषी आदी क्षेत्रातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आए हुए सभी का हम तहे दिल से इस्तकबाल करते हैं, आप सभी का स्वागत करते हैं. मंडळी, आज या ठिकाणी हा विवाह सोहळा खऱ्या अर्थानं विवाह म्हणजे काय? विवाह म्हणजे ऋणानुबंधांची गाठभेट, दोस्त स्नेह परिवारांचा जीवन फुलवणारा आशीर्वाद. असा हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या विवाहाचे साक्षीदार आपण सर्वजण आहात. मंडळी, वधूवरांची पसंती झाल्यानंतर दोन्ही घरातील ज्येष्ठ मंडळी एकत्र येतात. विवाहाच्या संदर्भामध्ये बोलणी केली जाते, एकमेकाला साखर भरवली जाते. त्याला काही ठिकाणी साखरपुडा असं म्हणतात, काही ठिकाणी त्याला टिळा लावणे म्हणतात. प्रत्येक जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार या प्रथा बदलत असतात. त्यानंतर असतो तो हळद लावण्याचा कार्यक्रम. हळद लावणे म्हणजे शुभ शकून मानला जातो. हळदीमुळे वधूवरांच्या सौंदर्यामध्ये भर पडते. हळद लावण्यामुळे खऱ्या अर्थानं या विवाहाच्या कार्याला शुभारंभ होत असतो. हळद ही आयुर्वेदिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण भाग आहे. त्यानंतर असतो वर्धावा. वर्धावा म्हणजे काय? तर वर्धावा म्हणजे ब्रह्मचर्य सोडून संसारामध्ये पदार्पण करत असताना ब्रह्मचारी असलेली देवता अर्थात मारुतराया, या मारुतरायाला श्रीफळ अर्पण करून, हे मारुतराया, मी आता ब्रह्मचर्य सोडून संसारामध्ये पदार्पण करत आहे, माझा संसार सुखाचा व्हावा यासाठी केलेली प्रार्थना. आणि त्यानंतर आनंदोत्सव साजरा करण्यासाठी विजयी असलेला अश्व घोड्यावर बसून काढलेली भव्य मिरवणूक, त्याला घोडा वर्धावा असं म्हणतात. हा वर्धावा काढत असताना सर्व मित्रपरिवार सुद्धा यामध्ये सहभागी होत असतात. तर मंडळी, असा हा वर्धावा या ठिकाणी येत असताना तत्पूर्वी आपल्याला अक्षदा दिल्या जातात. अक्षदा कधी क्षण होणाऱ्या अशा या अक्षदा आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक धान्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. विवाहाच्या संस्कृतीमध्ये तांदळाला महत्त्व आहे. हा तांदूळ वधूवरांच्या डोक्यावर टाकणे आणि त्यांना आशीर्वाद देणे, तांदूळ हा वात्सल्य मांगल्यचं प्रतीक मानला जातो. एक जीव एक रूप राहणारा हा असा हा तांदूळ अर्थात या ठिकाणी भातावरून शेताची परीक्षा जी आपण म्हणतो, तर या ठिकाणी या वधूवरांच्या डोक्यावर अक्षदा टाकत असताना मंडळी सात फेरे घेतले जातात. या फेऱ्याच्या दरम्यान या ठिकाणी आपण मंगलाष्टिका करत असतो. मंगलाष्टिका म्हणजे काय?
सर्व भारतीय संस्कृतीमधील असलेल्या नद्या, रामकृष्ण, राधाकृष्ण, शिवपार्वती, विठ्ठल रुक्मिणी या सर्वांचा या ठिकाणी असलेला हा उच्चार आणि या माध्यमातून दिलेले आशीर्वाद. मंगलाष्टिका झाल्यानंतर वधूवर एकमेकाला विनयतेने, तन्मयतेने वाकून एकमेकाला पुष्पहार अर्पण करतात. हा पुष्पहार अर्पण करण्याची सुद्धा खास पद्धत आहे आणि त्यामुळे अशी आपली भारतीय संस्कृती, विवाहाची संस्कृती महान आहे. प्रत्येक घटनेला या ठिकाणी महत्त्वपूर्ण स्थान दिलेलं आहे. तर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम.